Hello students, Excel Tuition welcomes you to our channel and today we are going to solve M C Qs for standard ninth on Marathi chapter अठरा जून एकोणीसशे सेहेचाळीस. So let us begin. पहिला प्रश्न, डॉक्टर लोहियांनी अठरा जून एकोणीसशे सेहेचाळीस या तारखेला कुठे सभा घेतली होती? ए पणजी, बी म्हापसा, सी मडगाव, डी वास्को. यातील योग्य पर्याय आहे सी मडगाव. प्रश्न दुसरा, लोहियांना सभास्थानी आणण्याचे काम कोणाकडे सोपविण्यात आले होते? ए लक्ष्मीदास बोरकर, बी कॅप्टन मिरांद, सी वत्सला कीर्तनी, डी त्रिविक्रम वैद्य. यातील योग्य पर्याय आहे ए लक्ष्मीदास बोरकर. प्रश्न तिसरा, डॉक्टर लोहिया सभास्थानी कुठल्या वाहनाने गेले? ए टॅक्सी, बी घोडागाडी, सी सायकल, डी बैलगाडी. आणि याचं उत्तर आहे बी घोडागाडी. प्रश्न चौथा, काकोडकरांनी कोणत्या भाषेत लोहियांचे भाषण अनुवाद केले? ए कोकणी, बी जपानी, सी इंग्रजी, डी हिंदी. आणि योग्य पर्याय आहे ए कोकणी. प्रश्न पाचवा, लोहिया मडगावात कुठे राहिले? A Taj hotel, B five star hotel, C royal hotel, D Republic hotel. बरोबर पर्याय आहे डी रिपब्लिक हॉटेल. प्रश्न सहावा, लोहियांनी लिहून आणलेले भाषण कोणी वाचून दाखविले? A Lawande, B captain Miranda, C police, D Vatsala Kirtani. याचा योग्य पर्याय आहे ए लवंदे. प्रश्न सातवा, कॅप्टन मिरांद कोण होते? A doctor, B administrator, C वकील, डी इंजिनियर. आणि योग्य पर्याय आहे बी ॲडमिनिस्ट्रेटर. प्रश्न शेवटचा आठवा प्रश्न, अठरा जून हा कोणता दिवस म्हणून साजरा केला जातो? ए क्रांती दिन, बी स्वातंत्र्य दिन, सी शिक्षक दिन, डी मुक्ती दिन. योग्य पर्याय आहे ए क्रांती दिन.